गारगोटीतील निर्मिती क्लासेसच्या विद्यार्थ्यांचे सीईटी परीक्षेत नेत्रदीपक यश. इंजिनिअरिंग प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या MHT CET परीक्षेमध्ये निर्मिती क्लासेस गारगोटीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. यामध्ये ओंकार देसाई, धीरज घावरे, श्वेता देसाई, केतन शिंदे, संस्कृती सावंत, उत्कर्ष आबिटकर, पौर्णिमा पावले, आविष्कार राऊत, पायल पवार, मृणाली माणगावकर, धीरज धुमाळ, पूर्वा जाधव व रितेश सरवंदे या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार निर्मिती क्लासेसच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते शाहू वाचनालय, गारगोटी येथे करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून श्री ओंकार पाटील, सहाय्यक अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कोल्हापूर हे लाभले होते. या कार्यक्रमाची सुरुवात शाहू महाराज तसेच निर्मिती क्लासेसचे संस्थापक प्रवीण राजिगरे यांचे वडील स्वर्गीय ज्ञानेश्वर राजिगरे यांच्या स्मृतीस अभिवादन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी बोलताना कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ओंकार पाटील यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांविषयी बहुमोल मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. 12वी सीईटी परीक्षा दिल्यानंतर कोणत्या क्षेत्रात विद्यार्थ्यांनी करिअर करण्यास पुढाकार घेतला पाहिजे याविषयी तसेच विविध शैक्षणिक योजनांविषयी डॉक्टर DY Patil college of इंजिनिअरिंगच्या प्राध्यापिका शमीमभाई मॅडम व संजीवन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राध्यापक श्री प्रवीण अतिग्रे यांनी माहिती दिली. यावेळी व्याख्याते श्री युवराज पाटील यांनी पालकांना तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक जाणीव निर्माण होण्यासाठी सोशल मीडियाचा अतिरिक्त वापर टाळण्याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी निर्मिती क्लासेसचे विद्यार्थी ओंकार देसाई व श्वेता देसाई, त्याचबरोबर ॲडव्होकेट हर्षदा पोर्लेकर यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निर्मिती क्लासेसचे संस्थापक प्रवीण राजिगरे हे होते, तर श्रीमती संजीवनी राजिगरे, मानसिंग देसाई, गुरुप्रसाद शेनवी, मनोज आळवेकर, अमित देसाई, निलेश फुटाणकर, ग्रामपंचायत पांगिरेचे सरपंच मारुती भराडे, पत्रकार सायली मराठे प्रमुख उपस्थितीत होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ पूनम राजिगरे यांनी केले, तर आभार देसाई मॅडम यांनी मानले. यावेळी अस्मिता पाटील, रुपाली कुरळे, स्वाती गुरव, साधना पाटील, ज्योती थडके, मोहिनी मेंगाणे, पालक, त्याचबरोबर मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.